सध्याच्या परिस्थितीत आम्ही सुंदर सुंदरी नगर आणि सोळंकेवाडीमध्ये राहतो आहे. सोळंकेवाडी ते सुंदरी नगर आणि त्याच्या पलीकडे जाण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे, जो बगीच्याच्या बाजूला तुम्हाला दिसत आहे. त्या रस्त्याच्या बाजूला अत्यंत घाण असलेली, अत्यंत घाण असलेली दिसत आहे. नागरिकांना भरपूर होत आहे. आम्ही सही माणसं आहोत, परंतु कुठल्याही प्रकारचं आम्ही केलेलं नाही आहे. परंतु आमचा अंत आता झालेला असल्यामुळं आम्ही या ठिकाणी घाण होऊ देणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला या नालीच्या को- कोपऱ्याला जल, जमीन, जंगल अशा प्रकारचा उल्लेख आपण करतोय, परंतु पाणी साचण्यासाठी आणि पाणी मुरण्यासाठी या प्रशासनाने कुठल्याही प्रकारची तरतूद या केलेली नाही. म्हणून असलेली ही नालीतला वाहतूक करून हे पाहिजे आणि पाण्याची विल्हेवाट लागली पाहिजे आणि आमच्या सर्व लोकांना जाण्यासाठी मोकळा असायला पाहिजे. या संदर्भात प्रशासनाने दोन्ही बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था आमची करून द्यायला पाहिजे. जोपर्यंत प्रशासन आमची ही व्यवस्था करून देणार नाही, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे इथे थांबणार नाही. आजपासून केलेलं आंदोलन शेवटपर्यंत आम्ही टिकवून ठेवू, जोपर्यंत प्रशासनाला जाग येणार नाही. आणि प्रशासनाला वठणीवर आणण्याचं काम आम्ही करणार आहोत, म्हणजे करणार आहोत.